Good morning Sangli, good morning India. तर सकाळ सकाळी मस्त वातावरण आहे बघा शेतातलं. आत्ता आम्ही उठलो आणि चहा बिस्किटचा नाश्ता झाला. विहान काय करतोय इकडे बेटा? इथं माझी शॅडो दिसते. अजून आम्ही आंघोळे व्हायचेत आमच्या, म्हणजे अर्धी लोक आंघोळ केली.
आणि आणि
हां हां शॅडो होय, शॅडो तिथे शॅडो आहे. विहानची शॅडो कुठे आहे? इथे बाई, इथे. हे बघ तुझी शॅडो पडली है ना, इकडे ना वरती. आणि विहानने विहान सियाला फार्म हाऊस मध्ये आलं की नाही, एक चांगला प्लस पॉईंट त्यांना काय मिळतंय, मनसोक्त बिस्किट खायला मिळते, मनसोक्त चिप्स खायला भेटते. नाहीतर असं मी त्यांना देत नाही. आणि इथं आले की सुट्टी देत नाही ते खायला. तर किती छान वातावरण वाटते बघा. म्हणजे हेच सुख आहे असं वाटतं, ह्याच्या पलीकडे दुसरं काही सुख नसेलच, हे की नाही? मस्त वाटतंय. आणि त्या गुलाबची फुलं लागली छोटी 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 क्यूटशी, हे बघा. आणि इकडे आपली पालक आहे. आता मी पालक घरी गेल्यावर पालक राईस बनवणार आहे. आणि तिकडे शेपू आहे. आणि अतुल गेलाय प्यायचं पाणी आणायला, प्यायचं पाणी संपलं होतं. आणि ही आपली मस्त तुळस, हरभरा वा किती छान दिसतोय. मुला बॉटल कशाला फेकली? हम्म हरभऱ्याची रोपं, क्यूटची रोपं दाखवूया इकडची दाखव. हम्म अजून छोट आहे पण इतकं मस्त वाटतंय पुरी लाईन. आणि किती सुंदर हे रोप वाटते ना, एकदम छोटी छोटी पानं, डिझाईन आहे त्याला. आता थोडासा गहू मोठा झाला का नाही, मस्त गव्हामध्ये फोटो काढणार आम्ही. आता उगाच रोपं छोटी आहेत, गेलं की उगाच पाय वगैरे पडला तर उगाच हर्ट व्हायला नको म्हणून आम्ही जात नाही आता. किती छान वाटतंय. चला तर इथं सगळे आता नाश्ता करणार आहेत. आणि मम्मीने मस्त गरम गरम भात बनवलाय.
आणि आम्ही ते कोथिंबीर तोडून आणले.
शेतातल्या आपल्या ताज्या ताज्या
हम्म.
खूप आहे. तुम्हाला दाखवणार तर का आता?
हा. नंतर दाखवायचं.
धुऊ दे की, काय होतं येड.
अरे कोथिंबीरचा वास इथं पण नाही लागला मम्मी.
वाळल्या तर मग मजा काय?
नाही, असू दे, काय होतंय ना.
हे आपली फ्रेश कोथिंबीर आत्ताच सियाने तोडून आणली आणि
चांगलं वाटतं. काय नाही तर उलट तसलं जर स्वयंपाक करताना छान वाटतं हातपाय धुवून
लगेच डायरेक्ट.
मी धुतले कोथिंबीर.
बसलं की तर काय होतंय.
हम्म सिया माझी लय कामाची झाली, लय कामा.
आणि ते कसं गार नाही लागत, थोडं लागतं. फिलिंग अशी मस्त येते, तुम्हाला कळत नाही.
काय धुवून आणला? अरे देवा!
आपल्याला कुठं लगेच हळदी कुंकू
दोन.
अरे तुला काही कळतं का?
लावलं असं जाणं काय
पावडं धुवायचा असतो का?
असं काय वाटत नाही वेगळं.
ये इकडे.
त्या काय बी अचानक.
आला का
हा हा घे की अजय, हा घे.
मग तुला? अय्यो, आता आता मार खाते, आता मार खाते त्यात. बाप रे, दे इकडे इकडे बघ किती आगाव आहे पोरग, मला लय दमवते. चल तिकडे, इकडे बघ. हाय गाईज बोल, इकडे बघ. Hello, good morning. Hello everyone, welcome back to my new vlog. Mini नाही, न्यू vlog. आणि आता सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली, आवरले सगळ्यांनी. हां, आंघोळ सिया विहानची आधी झाली होती, माझी आत्ता झाली. आज जरा लेट निवांत, कारण चुलीवर पाणी तापवायचं होतं, त्यामुळे निवांत. परत सकाळीच लवकर नाश्ता सगळ्यांचा झाला, नाश्ता आणि जेवणच.
जेवण झालं.
आणि आता आम्ही सगळ्यांनी आवरले. कशासाठी? तर आपल्या शूटसाठी.
ए, ये म्हणा.
चला. हां हो,
नाही
पिप पिप कुठून देऊ आता? येतोय गाडी आहे का इथं? आणले का तू?
बटनावर आहे त्या. आतल्या साईडला बटनावर आहे आणि दार लावते किचन ह्याचा मधलं.
तू गाडी आणणार होता का नाही आणला? ए तू मला सांग, गाडी आणणार होता मग आणला का नाही?
Up and down, up down.
Down, up and down, horns on the bus goes beep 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 beep. देऊ कुठून देऊ आता? गाडी नाहीये आपली. आता घरी गेल्यावर तुला गाडी देणार मी.
नाही नाही.
घरी आहे ना? इथं कुठे गाडी आणली तू? नाही आणली गाडी मुला. चला आपण व्हिडिओ करू आता. आमचे बाय छान छान व्हिडिओ करते आपले बाळ. सुख कळले कळले, सुख कळले कळले, सुख कळले कधी. एवढंच येते गाणं. हाताला काय आणलं? ए आला ना पाणी घेऊन आला. इथं आमच्या इथे जवळच पाणी मिळते, त्यामुळे काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही आहे. बघ व्यान होते, काही टेन्शन नाही. इकडे अरे अरे अतुल हळू कर, चार्जिंग लावतो जा, लाईट आहे तोपर्यंत. सिया बघा तिकडे गेले, सियाचा ब्लॉग चालू आहे.
तर आता.
चला,
लॉन मधनं लॉन मध्ये खतम करायचं.
बरं या लॉन मधनं लॉन मध्ये.
हे का असं केलंय तर शूट आहे. <laughs> मला काही सस्पेन्स बोलता येत नाही, त्यामुळे माझं शूट आहे त्यासाठी असं केलंय. तर लवकरच कॉमेडी व्हिडिओ तुमच्याजवळ येईल, बघा आणि पोट धरून हसा. तर आत्ता आमचं फोटोशूट पण झालं आणि दुपारी जेवल्यानंतर काय आराम केला नाही, आम्ही लगेच डायरेक्ट लागलो शूटला. आणि थोडासा शूट झाला कॉमेडी व्हिडिओचा, त्यानंतर मग थोडासा आराम केला आणि परत थोडासा नाश्ता केला.
हे दे पप्पाला, त्यांना वरडायला आणि त्यांना ब्रेड दे.
आणि आता चण्याच्या चण्याच्या पिकामध्ये आपण हे केलं, फोटोशूट केला. आणि आता मम्मीने गरम गरम चहा बनवलाय, तर चहा आणि अतुलाजीने ब्रेड आणलेत, ब्रेड बिस्किट. या चहा प्यायला आता तुम्ही पण.
हा.
तर या जेवायला आमचं चाललंय थर्टी फर्स्ट डिसेंबर सेलिब्रेट करण्याचं. आणि शूटला लेट झाल्यामुळे आम्ही घरी नाही बनवलं, बाहेरूनच हॉटेलमधून आणलं सगळं जेवण. हां, आणि ते पण प्लॅनिंग नव्हतं, म्हणजे आमचं ठरलं होतं की घरी जायचं, मग अचानक शूटचं काम निघालं आणि त्याला वाजले आम्हाला आठ वाजले.
काय ठरलं?
मग त्यानंतर मग अचानक ठरलं की आणूया आपण जेवण, कारण आत्ता बनवणं शक्य नव्हतं त्या चुलीवर, त्यामुळे आम्ही बाहेरून आणलं आता हॉटेलमधून.
ते घेऊ का कांदा? पुढे मोठी.
आणि आता सगळे जेवायला आलेत. दोन मेनू आहेत, कारण मी व्हेजिटेरियन आहे त्यामुळे व्हेज आहे प्लस नॉन व्हेज पण आहे. सो या जेवायला.
घेऊन दे की.
ते कोणती चिमणी?